आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत. मित्रांनो, आपण आज काय चालू घडामोडीवर त्यांचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, व्यवस्थित अशी माहिती सर्वांनी पाहून घ्या. परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न आहेत आणि जे कोणी लाईव्ह असेल त्यांनी लगेच आपल्या चॅनलची लिंक शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. मित्रांनो, पहिला प्रश्न बघ, अध्यक्ष चंद्रशेखर आझाद निवडून आले. ब बघून घ्या, आझाद समाज पक्षाचे ते उमेदवार होते. क बघा, त्यांना रावण या पण नावाने ओळखले जाते. ड बघा, दोन हजार चौदा मध्ये त्यांनी भीम आर्मीची स्थापना केली. ई बघा, गरीब, दलित, वंचित आणि तरुणांच्या हक्कासाठी त्यांनी संघर्ष केला. फ बघा, टाइम नियतकालिकाने जगभरातील शंभर उगवत्या नेत्यांच्या यादीत त्यांचा समावेश केला आहे. आता वरीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे, म्हणजे चुकीचे विधान तुम्हाला निवडायचे आहे वरीलपैकी कोणते? तर मित्रांनो, वरीलपैकी एकही विधान यांच्या बाबत नाही, म्हणजे जे विधाने आहेत सर्व विधान जे आहेत ना ते ब विधाने आहेत. दुसरा प्रश्न बघून घ्या, जागतिक बँकेच्या अंदाजानुसार भारतीय अर्थव्यवस्था टिंब टिंब टक्के विकास दर गाठेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. मग किती टक्के विकास दर गाठेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे? ऑप्शन बघा, सहा पॉईंट सहा, सहा पॉईंट दोन, सहा पॉईंट पाच आणि मित्रांनो याचे योग्य उत्तर कोणते राहणार आहे? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन नंबर एक, सहा पॉईंट सहा, सहा सहा टक्के विकास दर गाठेल आहे. तिसरा प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या. दोन हजार चोवीस ची फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा कार्लोस अल्काराज यांनी जिंकली, तो कोणत्या देशात आहे? आता दोन हजार साठ दोन हजार चोवीस साठी महत्वाचा असा प्रश्न, कार्लोस अल्काराज कोणत्या देशाचा खेळाडू आहे? ऑप्शन बघा, अमेरिका, स्वित्झर्लंड, जपान आणि स्पेन. तर मित्रांनो, कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर हा स्पेन देशाचा खेळाडू आहे. कोणत्या देशाचा आहे? स्पेन देशाचा खेळाडू आहे. कोण? कार्लोस अल्काराज. चौथा प्रश्न बघा, योग्य जोड्या जोडवा. व्यक्ती आणि संबंधित खाते यांच्या तुम्हाला योग्य जोड्या जोडवायच्या आहे. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर कोणते राहणार आहे? नाही, याचे ऑप्शन नंबर एक योग्य उत्तर राहणार आहे. अ ची जोब अ ची जोडी जी आहे अ ब क ड यांची जोडी, अ ची जोडी फर्स्ट सोबत म्हणजे शिवराज सिंह चौहान कृषी खात्याशी संबंधित आहेत. दुसरं बघा, ब ची जोडी दोन सोबत निर्मला सीतारामन कशाशी संबंधित आहे? अर्थमंत्र्याशी संबंधित आहेत. क ची जोडी तीन सोबत, क ची जोडी तीन सोबत धर्मेंद्र प्रधान कशाशी संबंधित आहे? तर शिक्षणाशी संबंधित आहे. आणि सी आर पाटील कशाशी संबंधित आहे? तर ते जलशक्तीशी संबंधित आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर एक आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे.
आता पाचवा प्रश्न, पुढला प्रश्न, महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील एकूण किती व्यक्तींना केंद्रात मंत्रिपदे देण्यात आली? महाराष्ट्रातील असे किती व्यक्तींना केंद्रात मंत्रिपदे देण्यात आलेले आहे? ऑप्शन बघा पाच, सहा, सात आणि आठ. यापैकी किती व्यक्तींना केंद्रात मंत्रिपदे देण्यात आलेली आहेत? मित्रांनो, सहा व्यक्तींना केंद्रात मंत्रिपदे देण्यात आले. किती व्यक्तींना? तर सहा व्यक्तींना मंत्रिपदे देण्यात आले. पुढचा प्रश्न बघून घ्या व्यवस्थित. सहावा, अठराव्या अठराव्या लोकसभेत अठराव्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्र लोकशाही अठराव्या लोकसभा निवडणूक राष्ट्रीय लोकशाही आघाडीने एकूण किती जागा जिंकल्या? दोनशे ऐंशी, दोनशे नव्वद, दोनशे त्र्याण्णव आणि दोनशे बत्तीस. तर किती जागा जिंकलेल्या आहेत? त्र्याण्णव जागा जिंकलेल्या आहेत. किती जागा? तर दोनशे त्र्याण्णव जागा जिंकलेल्या आहेत. सातवा प्रश्न बघा, अठराव्या लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीला एकूण किती जागा मिळाल्या? आता इंडिया आघाडीला एकूण किती जागा मिळालेल्या आहेत? दोनशे बत्तीस, दोनशे चौतीस, दोनशे छत्तीस आणि दोनशे अडतीस. तर किती जागा मिळाल्या आहेत इंडिया आघाडीला? तर मित्रांनो दोनशे बत्तीस जागा मिळालेल्या आहेत. किती जागा? तर दोनशे बत्तीस जागा, दोनशे बत्तीस जागा मिळालेल्या आहेत. दोनशे बत्तीस. आठवा प्रश्न बघून घ्या, अठराव्या लोकसभेत एकूण किती महिला खासदार निवडून आल्या? आता अठरावी जी लोकसभा निवडणूक झाली त्यात किती महिला खासदार निवडून आलेले आहेत? ऑप्शन बघा एकोणऐंशी, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर आणि शहात्तर. तर किती महिला खासदार निवडून आल्या? तर चौऱ्याहत्तर महिला खासदार निवडून आलेले आहेत. किती? चौऱ्याहत्तर महिला खासदार निवडून आलेले आहेत. नवा प्रश्न बघा, भारतात एनडीए चे सरकार कितव्यांदा स्थापन झाले? एनडीए चे सरकार कितव्यांदा स्थापन झाले? पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, पाचव्यांदा आणि सहाव्यांदा. याचे योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो सहाव्यांदा सरकार स्थापन झालेलं आहे एनडीएचं भारतात, तर सहाव्यांदा. दहावा प्रश्न बघा, एक पेड माँ के नाम मोहीम कधीपासून सुरू करण्यात आली? एक पेड माँ के नाम ही मोहीम कधीपासून सुरू करण्यात आलेली आहे? पाच जून दोन हजार चोवीस, दहा जून दोन हजार चोवीस, बारा जून दोन हजार चोवीस आणि तीन जून दोन हजार चोवीस. मग केव्हापासून सुरू झालेली आहे ही मोहीम? तर मित्रांनो पाच जून दोन हजार चोवीस पासून एक पेड माँ के नाम ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा व्यवस्थित पाहून घ्या. अकरा.
नागी पक्षी अभयारण्य आणि नाकटी पक्षी अभयारण्य हे दोन ठिकाणांना रामसर स्थळांचा दर्जा प्राप्त झाला. ही दोन ठिकाणे कोणत्या राज्यातील आहेत? मग कोणती ठिकाणे आहेत? नागी पक्षी अभयारण्य आणि नाकटी पक्षी अभयारण्य ही दोन ठिकाणे कोणत्या राज्यातील आहेत? उत्तर प्रदेश, बिहार, मिझोराम आणि मणिपूर. तर याचे योग्य उत्तर काय आहे? तर मित्रांनो, हे दोन रामसर स्थळ कुठले आहेत? तर बिहार या राज्यातील आहेत. कोणत्या राज्यातील आहेत? बिहार मधील ही दोन ठिकाणे आहेत. बारा प्रश्न बघा, सात जून दोन हजार चोवीस रोजी आरबीआय ने द्वैमासिक पतधोरण जाहीर केले. या धोरणानुसार रेपो दर टिंब टिंब टक्क्यावर स्थिर ठेवण्यात आला. मग किती टक्क्यावर स्थिर ठेवण्यात आलेला आहे? सहा पॉईंट पाच टक्के, सहा पॉईंट सहा टक्के, सहा पॉईंट आठ टक्के आणि सहा पॉईंट नऊ टक्के. तर किती टक्क्यांवर? मित्रांनो, सहा पॉईंट पाच टक्क्यांवर रेपो दर रेपो दर स्थिर ठेवण्यात आलेला आहे. किती टक्क्यांवर? सहा पॉईंट पाच. तेरा प्रश्न बघा, दोन हजार चोवीस ची महिला गटातील फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा इगा स्विटेकने जिंकली. कोणी जिंकली? इगा स्विटेकने जिंकली. ती कोणत्या देशाची आहे? आता ही खेळाडू कोणत्या देशाची खेळाडू आहे? इटली, पोलंड, अमेरिका आणि केनिया. तर कोणत्या देशाची खेळाडू आहे? मित्रांनो, इगा स्विटेक जे आहे ती पोलंड देशाची खेळाडू आहे. कोणत्या देशाची? तर पोलंड देशाची खेळाडू आहे. चौदा प्रश्न बघा, लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला एकूण किती जागा मिळाल्या? आता महाविकास आघाडीला एकूण जागा किती मिळाल्या? सतरा, तीस, अठरा आणि एकोणतीस. तर किती जागा मिळालेल्या आहेत मित्रांनो? तीस जागा महाविकास आघाडीला मिळाल्या. किती जागा? तीस जागा. पंधरा प्रश्न बघून घ्या, अठराव्या लोकसभा अठराव्या लोकसभेत महाराष्ट्रात एकूण किती महिला खासदार निवडून आल्या? आता महाराष्ट्रातून एकूण किती महिला खासदार निवडून आलेले आहेत अठराव्या लोकसभेत? पाच, सहा, सात आणि आठ. तर किती आल्यात? तर सात महिला खासदार निवडून आलेले आहेत. किती? सात महिला खासदार निवडून आलेले आहेत. किती? सात. आता पुढला प्रश्न बघून घ्या, सोळावा प्रश्न आहे, पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणारे पहिले बिगर काँग्रेस कोण? पाच वर्षाचा कार्य पूर्ण करणारे बिगर काँग्रेस कोण? नरेंद्र मोदी, अटल बिहारी वाजपेयी, मोरारजी देसाई आणि विश्वनाथ प्रताप सिंह. तर कोण आहेत हे? मित्रांनो, हे आहेत अटल बिहारी वाजपेयी. कोण आहेत? अटल बिहारी वाजपेयी. सतरा प्रश्न बघा, जी सेवन परिषदेबाबतची विधाने लक्षात घ्या. आता जी सेवन बाबतची विधाने बघून घ्या. अ बघा, तेरा ते पंधरा जून दोन हजार चोवीसच्या दरम्यान जी सेवन ची पन्नासावी परिषद अपुलिया इटली येथे पार पडली. ब विधान बघून घ्या, या परिषदेला भारतातर्फे पंतप्रधान नरेंद्र मोदी हजर होते. क बघा, जी सेवन संघटनेची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला झाली. तर मित्रांनो, आता या विधान पाहून घेऊया.
आता बघून घ्या, वरील पैकी चुकीचे विधान तुम्हाला निवडायचे आहे. आता त्या विधान तीन बघून घेतले ना, त्यापैकी चुकीचे विधान कोणते आहे? तर मित्रांनो फक्त क जे आहे ना ते चुकीचे विधान आहेत आणि एक आणि दोन हे बरोबर आहेत, अ ब बरोबर आहेत आणि फक्त क जे आहे ते चुकीचे आहे. अठरा प्रश्न बघा, विश्व ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस बाबतची विधाने लक्षात घ्या. आता विश्व ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस बाबतची विधाने लक्षात घ्या. बघा, सदर स्पर्धा गांधीनगर गुजरात येथे पार पडली. ब बघा, ही स्पर्धा नागपूर दिव्या देशमुखने जिंकली. वरीलपैकी बरोबर विधान कोणते आहे? वरीलपैकी बरोबर विधान कोणते आहे? तर मित्रांनो हे विधान बघून घ्या, सदर स्पर्धा गांधीनगर गुजरात येथे पार पडली हे विधान बरोबर आहे. ही स्पर्धा नागपूरच्या दिव्या देशमुखने जिंकली हे पण विधान बरोबर आहे. म्हणून ऑप्शन नंबर तीन अ आणि ब दोन्ही विधाने बरोबर आहेत आपले. एकोणीसावा प्रश्न बघून घ्या, दोन हजार चोवीस चा बाल साहित्य पुरस्कार भारत सासणे यांच्या शमशेर आणि भूत बंगला शमशेर आणि भूत बंगला या कादंबरीला जाहीर झाला. बाल साहित्य पुरस्काराची सुरुवात कधी झाली? आता प्रश्न कसा पण विचारू शकतील. दोन हजार चोवीस चा बाल साहित्य पुरस्कार भारत सासणे यांच्या कोणत्या कादंबरीला जाहीर झाला विचारलं तर शमशेर आणि भूत बंगला. मग आता विचारलंय का इथं बाल साहित्य पुरस्काराची सुरुवात विचारली कधी झाली? दोन हजार दहा, दोन हजार अकरा, दोन हजार बारा आणि दोन हजार तेरा. तर केव्हा झालेली आहे सुरुवात? मित्रांनो दोन हजार दहा ला सुरुवात झालेली आहे. केव्हा झाली? दोन हजार दहा ला. आता मित्रांनो विसावा प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या. शेवटचा प्रश्न, आज आपण वीसच प्रश्न घेणार आहे, बाकीचे उरलेले प्रश्न आपण संध्याकाळी घेऊ. संध्याकाळी आठ ते नऊच्या दरम्यान आपण घेऊन टाकू ते पण प्रश्न. आता बघून घ्या, दोन हजार चोवीस चा युवा पुरस्कार देवीदास सौदागर यांच्या उसवन या कादंबरीला जाहीर झाला. दोन हजार चोवीस चा युवा साहित्य पुरस्कार देवीदास सौदागर यांच्या उसवन कादंबरीस जाहीर झाला. आता हे युवा साहित्य पुरस्कार होता आपण पाहिलेला मागाचा बाल साहित्य युवा साहित्य पुरस्कारामध्ये फरक पाहून घ्या. युवा साहित्य पुरस्कार देवीदास सौदागर यांच्या उसवन या कादंबरीत जाहीर झाला. सदर कादंबरीमध्ये कशाचे वर्णन केलेले आहे? आता कशाचे वर्णन आहे याच्यात? ऑप्शन बघा, विधवा महिला प्रश्न, शेतकरी समस्या, बालविवाह समस्या, टेलरिंग व्यवसायातील टेलरिंग व्यवसायातील दाहकता. तर कशाशी संबंधित आहे मित्रांनो? याचे योग्य उत्तर जे आहे ते टेलरिंग व्यवसायातील दाहकता याच्याशी संबंधित ह्या ही कादंबरी आहे. कोणती? तर उसवन ही कादंबरी कशाशी संबंधित आहे? टेलरिंग व्यवसायातील दाहकता, टेलरिंग व्यवसायातील दाहकता. तर मित्रांनो आजची होती ही आपले वीस प्रश्न. कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि ज्यांनी कोणी अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करून घ्या. मित्रांनो भेटूया संध्याकाळी अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.